मराठवाड्यात दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण झाल्याचं बघायला मिळत आहे. राज्य शासनाने दुष्काळग्रस्त भागातील विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र निर्णयाची विद्यापीठ प्रशासनाने अंमलबजावणी केलेली नसतानाच विद्यापीठातील वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांचे शुल्क तब्बल 50% अधिक वाढवण्यात आलं आहे.
व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार वसतिगृहाचं वार्षिक शुल्क 2065 रुपये होतं, त्यात 50% वाढ करून 3200 रुपये होणार आहे. वसतिगृह प्रवेशाची अनामत रक्कम 200 रुपयावरून 500 रुपये करण्यात आली. विदेशी विद्यार्थ्यांनी वसतिगृह शुल्क 25,000 रुपयावरून 35,000 रुपये करण्यात आले. विदेशी विद्यार्थ्यांच्या जोडीदारासाठी वार्षिक 12,500 रुपयाऐवजी 20,000 रुपये शुल्क आकारण्यात आले. माजी आजी विद्यार्थ्यांसाठी गेस्ट हाऊस चार्ज प्रतिदिनी 25 रुपये होता, तो आता 50 रुपये करण्यात आला आहे. या निर्णयावर व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आलं आणि व्यवस्थापन विद्यापीठाच्या परिषदेची बैठक बुधवारी घेण्यात आली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.